फोन तर उचला.
हा उचलला,
का बटन दाबा की.
पण आवाज येत नाही.
आवाज येत नाही. कोणचं बटन दाबलं?
लाल.
अहो लाल बटन दाबते ती का? आता कट झाला ती.
<laughs> No, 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 no.
होय हो, माणसं ना बायकोला सोडून कसे राहते हो?
कशी राहतात काय माहिती. मला तर ती शेजारीन गावाकडे गेली तरी सुद्धा करमत नाही.
हा,
म्हणजे तो शेजारणीकडे गेले ना तर मला करमत नाही.
मला काय वेगळंच ऐकायला आलं. बघा ना बाई. होय हो, तुम्ही म्हणला होता ना माझ्या बहिणीसाठी मुलगा बघतो, बघितलं का हो?
हा हा बघितलं की एक
हा, कसा दिसतोय?
चांगला आहे मुलगा,
कसा पण?
चांगला आहे, हिरो सारखा आहे पिक्चर मधल्या.
अयो, कोणत्या पिक्चर मधल्या हिरो सारखा दिसतोय?
ती तो नागराज मंजुळेचा पिक्चर बघितला का?
सैराट म्हणजे परशान दिसतोय का काय?
अगं नीट ऐकून तर घे मी काय म्हणतोय ते. नागराज मंजुळेचा फॅन्ड्री पिक्चर आलता का, त्यातल्या जब्यावानी पोरगा आहे.
<laughs> No, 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 no.
राहू द्या, असलं पोरगा बघते ते काय?
काय मग नीट ऐकून घेत नाही काय नाही.
मला वाटलं परशासारखा म्हणताय.
हा हा राहू दे, उठ. ते मला टीव्ही बघायचे आहे. ते रिमोट कुठं आहे?
हा, सारखंच टीव्ही बघताय.
वा, प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे एक बाईचा हात असतो. जर तू यशस्वी नसला होत तर तुझ्या मागची बाय बदल.
आता मला बी बाय बदलायचे. कुठं गेली जेडी? कुठं गेली जेडी? जेडे कुठं आहे जेडे?
हा का हो?
तू निघ, मला बाय बदलायचे.
का?
प्रत्येक यशस्वीच्या पुरुषाच्या माग करतो तो आणि बायचा हात असतो. तू निघ, पहिली निघ.
अहो पण का, काय झालं असं काय?
अगं मला यशस्वी व्हायचं, यशस्वी.
अहो यशस्वी व्हायला तुम्हाला दहावी पास व्हावं लागतंय आणि तुम्ही आता दहावी पास झालाय माहितीये का?
अगं म्हणजे आयुष्यात मला पुढं जायचं आहे.
पुढे जायचंय का? चला मग मी घेऊन जाते, चला.
अगं तसं नाही ग, आयुष्यात मला असं मोठं व्हायचं आहे.
मग मोठे तर आहे की तुम्ही, अजून किती मोठं होणार आहे?
अगं तसं नाही ग, आयुष्यात मला पैसा अडका धनधान्य संपन्न असा कर्तृत्वान मोठा व्हायचा आहे. त्यासाठी बाय बदलायचे. तू निघ पहिली. ते
अहो पहिली होती ना ती पण गेली ना सोडून, आता मी दुसरी आहे ना.
त्यासाठी का मोठं होण्यासाठी ना कमवावं लागतं, मेहनत करावं लागते, मेहनत. समजलं का? असं नसतं कोण मोठं होत.
No, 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 no.
यशस्वी यश.
जाऊ दे, आता मी बाहेर नाही येतो फिरून.
अहो अहो ऐका की, अहो मला काहीतरी विचारायचं आहे. काल मला कळलंय त्यांचं, विचारायचंच राहिलं. जाऊ दे आता येतेलच, बघतेच. काय हो, मगाशी मी तुम्हाला किती बोलवत होते, का बरं नाही तुम्ही आला? हा,
बाहेर जायचं होतं मला.
पण मला काहीतरी विचारायचं होतं ना तुम्हाला.
मग विचार की.
ते काल तुम्ही त्या बाईला का डोळा मारला होता?
कुठ अगं मी आयुष्यात कुठल्या बायकडे डोळावर करून बघितलंय का? हा, वाईट नजरेनं कोणाकडे तर बघितलंय का? काय बी कशी बोलती?
मग काय बी कसं मी बोलेन, खरं आहे तेच बोलते मी.
आता मला सांग, तुझ्या समोर एखादा नावडतं माणूस आलं तर तू काय करशील?
डोळा बंद करेन.
तसंच केलं, ती बाय माझ्या समोर आली, मी डोळा बंद केला.
एकच का डोळा बंद केला?
आता मी मोटरसायकल चालवत होतो ना, दोन्ही डोळे बंद केले तर ऍक्सिडेंट होईल ना, पुन्हा का कशाला तर धडकेल ना. काय पागल आहे काय?
No, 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 no.
काय पण बोलते, जा तिकडे.